भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसावी जयंती मोठ्या उत्साहात येवदा ग्रामपंचायतीच्या सरपंचा प्रतिभा माकोडे, उपसरपंच मुजम्मिल जमादार, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व कर्मचारी तसेच काशीबाई अग्रवाल विद्यालय, गयाबाई राऊत विद्यालय, कला वाणिज्य महाविद्यालय, सर्व जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, P S C, police station व परिसरात गावोगावी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था, आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या थाटात व उत्साहात जयंती साजरी केली. सायंकाळी येवदा नगरीतून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे स्थैलचित्राचे ढोल ताशा बँडच्या वाद्यासहित मोठ्या उत्साहात गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये छोट्यापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता. गावातील त्रिरत्न मित्रमंडळ, पंचशील मित्रमंडळ, सिद्धार्थ मित्रमंडळ, मिलिंद मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी आपापल्या परीने मिरवणुकीमध्ये लोकांचे लक्ष वेधून घेतले होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रामेश्वर इंगळे, माजी पंचायत समिती उपाध्यक्ष प्राध्यापक के एल सावळे, सुयोग टोबरे, विलास मोहोड, पुरण मोहोड, विनोद मेश्राम, निलेश गणवीर, मुरलीधर बगाडे, सुनील मोहोड, अनिल तायडे व सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.